नमस्कार. जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये काहीतरी चटपटीत आणि अगदी खमंग असे पदार्थ आवडत असतात. तर आज आपण अगदी तोंडी लावण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये झटपट तयार होणारा हा पदार्थ बनवणार आहोत. अतिशय चविष्ट, खमंग आणि अगदी खुसखुशीत असा हा पदार्थ तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट हा पदार्थ तयार होतो. उकडून घेतलेले बटाटा आपण इथे सालं काढून घेतलेले आहे. इथे आपण आता बटाटा स्मॅश करून घेणार आहोत. इथे मी दोन उकडून घेतलेले बटाटे पूर्णपणे आपण स्मॅश करून घेणार आहोत. तर इथे बटाटा स्मॅश करून झालेला आहे. इथे आपण एका पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला कांदा, चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि दोन हिरव्या मिरच्या. इथे आपण तिखटवाली मिरची वापरलेली आहे. जर हा पदार्थ लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही इथे मिरचीचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. इथे आपण आता कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा परतून झाल्यानंतर दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद आणि एक चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण इथे फोडणीमध्येच आपण इथे बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. छान असा स्वाद येतो. तर इथे आपण आता फोडणी छान खमंग अशी परतून झालेली आहे. फोडणी परतून झाल्यानंतर इथे आपण स्मॅश करून घेतलेला बटाटा आहे तो फोडणीमध्ये आपण परतून घेणार आहोत. फोडणीमध्ये बटाटा परतून झाल्यानंतर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, मिठाचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा परतून घेणार आहोत. भाजी परतून झालेली आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. इथे आपण आता भाजी परतून घेणार आहोत. भाजी परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. इथे आपण आता भाजी थंड करून घेणार आहोत. भाजी थंड होईपर्यंत इथे आपण एक कांदा घेतलेला आहे. कांद्याचे अशा पद्धतीने गोल रिंग तयार करून घ्यायचे आहे. जाडसर असे कांदा आपण चिरून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्या छान जाडसर अशा रिंग तयार होतात. कांदा हा जाड चिरून घ्यायचा म्हणजे त्याच्या रिंग आहेत त्या छान तयार होतात. तर इथे आपण आता कांदा मोकळा करून घेणार आहोत. इथे आपण आता कांद्याच्या सर्व रिंग वेगळ्या करून झालेल्या आहेत. इथे आपण आता कांदा साधारण मऊसर होण्यासाठी दोन चिमूटभर मिठाचा वापर करणार आहोत. आता कांद्याला व्यवस्थित असं मीठ लावून घेणार आहोत.
दोन चिमूटभर आपण फक्त मिठाचा वापर केलेला आहे, जास्त पण मिठाचा वापर करू नका, नाहीतर मग कांद्याच्या ज्या रिंग आहेत त्या मऊ नरम पडू शकतात. तर इथे आपण अगदी दोन चिमूटभर मिठाचा वापर करून कांद्याला मीठ लावून ठेवलेलं आहे. इथे आपण आता बटाट्याची भाजी थंड झालेली आहे. एक एक करून आपण इथे आता कांद्याचे रिंग तयार करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी व्यवस्थित अशी भरून घेणार आहोत. नेहमीचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर ही भजी तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा ही भजी देऊ शकता. सर्व रिंगमध्ये आपण अशाच पद्धतीने ही बटाट्याची भाजी भरून घेणार आहोत. इथे आता सर्व कांद्याच्या रिंग तयार करून झालेले आहेत. एका बाउलमध्ये आपण एक छोटी वाटी बेसन म्हणजे चण्याच्या पिठाचा वापर केलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. दोन चिमूटभर आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. दोन चिमूटभर आपण इथे ओव्याचा वापर करणार आहोत. इथे आपण आता बेसन पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. इथे आता सर्व मसाले आपण बेसन पिठामध्ये मिक्स करून झालेले आहेत. एक चमचा पोहे खातो त्या चमच्याने आपण एक चमचा इथे कडकडीत असं तेल गरम करून घेणार आहोत, म्हणजे ही भजी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. तर इथे आता गरम करून घेतलेलं तेल आहे ते पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करून सैलसर असं हे पीठ भिजवून घेणार आहोत. एकदम पाण्याचा वापर न करता थोडंसं थोडं थोडं पाण्याचा वापर करून हे पीठ आपण भजीप्रमाणे सैलसर असं भिजवून घेणार आहोत. इथे आपण आता पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. पीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. बटाट्याची भाजी भरून घेतलेल्या आता कांद्याच्या रिंग आहेत त्या आपण आता ह्या पिठामध्ये मिक्स करून तळून घेणार आहोत. ही भजी आपण शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्हाला जर ही भजी डीप फ्राय करायची असेल तर तुम्ही ही भजी डीप फ्रायसुद्धा करू शकता. भाजी भरून घेतलेल्या कांद्याच्या रिंग आहेत त्या बेसन पिठामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. एका बाजूला आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता भजी तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण एक बाजू छान खमंग खुसखुशीत अशी तळून झाल्यानंतर पलटी करून घेणार आहोत. इथे आता एक बाजू छान खमंग खुसखुशीत अशी तळून झाल्यानंतर पलटी करून झालेली आहे. दोन्ही बाजूने आता ही भजी छान खमंग खुसखुशीत झाल्यानंतर एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत.
अतिशय चविष्ट खमंग अशी ही भा भजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. भजी तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी सुद्धा बनवू शकता. इथे आता मस्त कांद्याची भजी तयार करून झालेली आहे. डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.